एरंडोली पंचायत समिती गणातून विद्यमान उपसरपंच सुप्रिया सचिन तवटे या मैदानात आहेत. संघटन कौशल्य व नेतृत्व क्षमता या जोरावर एरंडोलीच्या पोटनिवडणुकीत सुप्रिया तवटे यांनी बाजी मारली. एरंडोलीतील जनतेने व पॅनेल प्रमुखांनी दाखवलेला विश्वास त्यांनी सार्थ ठरवला. त्यांना उपसरपंच पदाची संधी देण्यात आली. उपसरपंच झाल्यानंतर त्यांनी कामाचा धडाका लावला. एरंडोलीतील अनेक विकास कामे केली. विकास कामांना वेळ द्यावा लागतो व सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सदैव तत्पर राहावे लागते, हे सचिन तवटे व सुप्रिया तवटे या दाम्पत्याकडे पाहिले की कळते. नेहमी सकारात्मक राहून विरोधकांचेही काम त्यांनी पहिला केले. त्यामुळे आज एरंडोली मतदारसंघात त्यांच्या नावाची चर्चा जोरदार दिसून येत आहे. एरंडोली, खंडेराजुरी, शिपूर, पायापाचीवाडी या गावातील जनता आज त्यांच्या पाठीशी एकवटली आहे. नेहमी कामाचा माणूस म्हणून सचिन तवटे यांच्याकडे पाहिले जाते. या कामाची पोचपावती आज सुप्रिया तवटे यांच्यासोबत असल्याची दिसून येते. समाजसेवेचे व्रत त्यांनी घेऊन राजकारणात प्रवेश केला. समाजकारण करत करत राजकारण केले. सर्वांना सोबत घेऊन मतदारसंघाचा विकास करण्याचं ध्येय उराशी बाळगून सुप्रिया तवटे आज एरंडोली पंचायत समिती गणातून उभ्या राहिल्या आहेत. आता वेळ आली आहे त्यांचे हात बळकट करण्याची. त्यामुळे एरंडोली पंचायत समिती गणातून आज एकच सूर उमटत आहे, सुप्रिया तवटे विजयी होणार. एकच.